नमस्कार. महाराष्ट्र शिक्षण पोर्टलवर शाळेच्या स्टाफची माहिती अपडेट करायची आहे. कधीकधी हे काम थोडं किचकट वाटू शकतं, पण काही काळजी करू नका. या माहितीपटातून आपण ही सगळी प्रक्रिया एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर संच मान्यता पोर्टलवर स्टाफची माहिती अपडेट करायची असेल तर हा माहितीपट तुमच्यासाठीच आहे. आपण अगदी सुरुवातीपासून, म्हणजे लॉग इन करण्यापासून ते माहिती फायनल सबमिट करण्यापर्यंत प्रत्येक स्टेप सोप्या भाषेत पाहणार आहोत, जेणेकरून सगळ्या नोंदी अगदी अचूक होतील. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची पायरी अर्थात पोर्टलवर लॉग इन करणं. लॉग इन करणं खरं तर खूप सोपं आहे. फक्त चार छोट्या स्टेप्स आहेत. सगळ्यात आधी काय करायचं, तर शाळेचा युडाईस नंबर टाकायचा, जो आपला युजर I D असतो. हा प्रत्येक शाळेचा एक युनिक ओळख क्रमांक असतो, हे तर आपल्याला माहितीच आहे. ओके, तर स्क्रीनवर बघा. साधारणपणे अशी स्क्रीन दिसेल. इथे आपल्याला U D I S number, password आणि खाली जो एक कोड दिसतोय ना, तो टाकायचा आहे. आणि हो, जर हा कोड म्हणजे कॅप्चा वाचता येत नसेल तर काही टेन्शन नाही. रिलोड कॅप्चा इमेज या लिंकवर क्लिक केलं की तो बदलून मिळतो. ही सगळी माहिती बरोबर टाकली की झालं. लॉग इन सक्सेस असा मेसेज येईल आणि आपण थेट पोर्टलच्या मेन डॅशबोर्डवर पोचू. बरं, आता आपण पोर्टलमध्ये लॉग इन झालो आहोत. इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम आहे शाळेची बेसिक माहिती तपासणं. ही स्टेप चुकूनही वगळायची नाही. लॉग इन झालं की असा मुख्य डॅशबोर्ड दिसतो. इथे वरती बघा, बेसिक इन्फॉर्मेशन आणि वर्किंग पोस्ट असे दोन महत्त्वाचे टॅब आहेत आणि आपल्याला ह्याच क्रमाने पुढे जायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता इथे ना एक कॉमन चूक होते. अनेक जण घाईमध्ये काय करतात की थेट वर्किंग पोस्ट टॅबवर क्लिक करतात, पण तसं केलं की स्क्रीनवर असा एक एरर मेसेज येतो. आणि हा एरर का येतो, याचं कारण अगदी साधं आहे. सिस्टीमला आधी शाळेची बेसिक माहिती लागते. ती माहिती लोड केल्याशिवाय आपण स्टाफची माहिती पाहू किंवा भरू शकत नाही. ही एक महत्त्वाची अटच आहे असं समजा. म्हणूनच योग्य पद्धत काय आहे, तर आधी बेसिक इन्फॉर्मेशन या टॅबवर जायचं आणि तिथे जे गेट स्कूल डेटा नावाचं मोठं बटन आहे, त्यावर क्लिक करायचं. ह्या बटनावर क्लिक केलं की काय होतं? एक सक्सेसचा मेसेज येतो की डेटा मिळाला आणि त्यानंतर लगेच शाळेची सगळी बेसिक माहिती आपल्या स्क्रीनवर दिसते. ही माहिती एकदा नीट काळजीपूर्वक तपासून घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे. ओके, तर शाळेची बेसिक माहिती आपण तपासली, सगळं बरोबर असल्याची खात्री केली. आता आपण आपल्या शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांच्या माहितीकडे वळूया. आता वर्किंग पोस्ट टॅबवर जायचं आणि तिथे गेट शालार्थ डेटा या बटणावर क्लिक करायचं.
आपल्याला माहितीच आहे की शालार्थ पोर्टलवर आपल्या सगळ्या अनुदानित कर्मचाऱ्यांची पगाराची आणि बाकीची माहिती असते. तर ह्या एका बटणावर क्लिक केल्यामुळे ती सगळी माहिती आपोआप इथे येऊन जाईल. डेटा यशस्वीपणे लोड झाला की स्क्रीनवर असा एक टेबल दिसेल. यात आपल्या शाळेतल्या सगळ्या अनुदानित कर्मचाऱ्यांची यादी आणि त्यांची माहिती भरलेली दिसेल. इथे एक खूप खूप महत्वाची गोष्ट आहे. जर आपल्या शाळेत एकाहून जास्त माध्यमं असतील, म्हणजे मराठी, इंग्रजी वगैरे, तर प्रत्येक शिक्षकासाठी शिकवण्याचं माध्यम बरोबर निवडलं आहे की नाही हे ड्रॉपडाऊन लिस्टमधून नक्की तपासा. काही चूक असेल तर लगेच दुरुस्त करा. ठीक आहे, तर अनुदानित कर्मचाऱ्यांची माहिती तर आली, पण त्या कर्मचाऱ्यांचं काय जे शालार्थ सिस्टीममध्ये नाहीत, म्हणजे आपले विनाअनुदानित कर्मचारी, त्यांची माहिती कशी भरायची? चला ते पाहूया. त्यासाठी इथेच ॲड अनएडेड टीचर्स इन्फॉर्मेशन असं एक बटन दिलेलं आहे. यावर क्लिक करून आपण विना अनुदानित शिक्षक आणि बाकीच्या स्टाफची माहिती स्वतः म्हणजे मॅन्युअली भरू शकतो. ह्या बटणावर क्लिक केलं की एक नवीन फॉर्म ओपन होईल. यात त्या कर्मचाऱ्याचं नाव, त्यांची शैक्षणिक पात्रता, जॉईनिंगची तारीख, आधार नंबर अशी सगळी महत्वाची माहिती आपल्याला अगदी अचूकपणे भरायची आहे. ही सगळी माहिती व्यवस्थित भरली आणि फॉर्म सबमिट केला की झालं. माहिती यशस्वीपणे अपडेट झाली आहे असा एक कन्फर्मेशन मेसेज आपल्याला स्क्रीनवर दिसेल. आता जर आपण मुख्य स्क्रीनवर परत आलो तर बघा, आपण ज्या नवीन कर्मचाऱ्याची माहिती भरली त्यांचं नावसुद्धा आता या यादीत अनुदानित कर्मचाऱ्यांसोबत दिसायला लागलंय. चला, आता आपण या सगळ्या प्रक्रियेच्या शेवटच्या आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. तो म्हणजे भरलेल्या माहितीला अंतिम स्वरूप देणं. ही स्टेप करताना खूप काळजी घ्यावी लागते. हे बघा, फायनलाइज बटन दाबण्याआधी काही गोष्टी डोक्यात पक्क्या ठेवा. पहिली गोष्ट, एकदा डेटा फायनल केला की त्यात नंतर काहीही बदल करता येणार नाही. म्हणून प्रत्येक शिक्षकाचं माध्यम बरोबर आहे का, सगळ्या अनुदानित आणि विनाअनुदानित कर्मचाऱ्यांची माहिती बरोबर आहे का, हे सगळं पुन्हा एकदा तपासा. जराही शंका असेल तर पुढे जाण्याआधी शालार्थ टीमशी संपर्क साधा. जेव्हा तुमची खात्री पटेल की सगळं काही शंभर टक्के बरोबर आहे, तेव्हाच फायनलाइज बटणवर क्लिक करा. सिस्टम तुम्हाला पुन्हा एकदा विचारेल, तुम्हाला नक्की पुढे जायचं आहे का? तिथे ओके क्लिक केलं की डेटा फायनलाइज्ड सक्सेसफुली असा मेसेज येईल आणि याचा अर्थ आपलं काम यशस्वी झालं. आणि फायनली जेव्हा स्क्रीनवर हिरव्या रंगात डेटा is finalised असा बॅनर दिसतो आणि आपल्या शाळेची स्टेटस फायनलाइज्ड अशी अपडेट होते, तेव्हा समजायचं की ही प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाली आहे. अभिनंदन!